बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या धुळे जिल्ह्यात यंदा पावसानं देखील चांगलीच हजेरी लावली आहे. साक्री तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये असलेल्या लाटीपाडा, जामखेड, मालनगाव हे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरले असून धरणातून विसर्ग केला जातोय. यामुळे धुळेकरांचं पाणी टंचाईचं संकट काही अंशी कमी झालंय. दरम्यान धुळेकरांना यावर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागू नये म्हणून शिवसेनेच्या वतीनं अक्कलपाडा मध्यम प्रकल्पामध्ये आज जलपूजन करण्यात आलं आणि धुळेकरांना यंदा मुबलक पाणी मिळू दे, तसेच पावसाची कृपा धुळे जिल्ह्यावर अशीच राहू दे असं साकडं शिवसेनेच्या वतीनं घालण्यात आलंय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
पांझरा आणि कान नदीवर असणारं निम्म पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्प आज 379 मीटरपर्यंत भरण्यात आलेला आहे. या धरणाची क्षमता ही 100% झाली तर धुळे शहर आणि संपूर्ण तालुक्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. त्याशिवाय या धरणामुळे शिंदखेडा आणि अंमळनेर तालुक्याचा देखील लाभ होत असतो. दुर्दैवाने या धरणाच्या बुडिताखाली काही शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली जात असल्यामुळे धरण दरवर्षी 60%पेक्षा जास्त क्षमतेने भरू शकत नाही आणि तरी देखील हे धरण आज धुळे शहराला आणि ग्रामीण भागाला अत्यंत जीवनदायी ठरलेलं आहे. गेल्या वर्षी धुळे शहराने आणि तालुक्याने दुष्काळ अनुभवला, परंतु या धरणाच्या एक आवर्तनमुळे तालुक्यातल्या पांझरा काठावरच्या गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. पण आज धरणामध्ये ऑगस्टच्या 5 तारखेला पूर्ण क्षमतेने या ठिकाणी पाणी आल्यामुळे उजवा आणि डाव्या कालव्यातनं आज सकाळपासून आदरणीय कलेक्टर गोयल साहेबांच्या आदेशाने आपण 120 क्युसेसने दोघी उजवे डावे कालव्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे नकाने आणि हरण्यामाळ धरण तलाव भरण्याची सुरुवात झालेली आहे. तसंच डाव्या कालव्याद्वारे आमचा गोंदूर तलाव आणि त्याच्या अनुषंगाने येणारे निमराळा तलाव असेल, खाऱ्या तलाव असेल, आमचं कोठऱ्याचं छोटं धरण असेल, हे सगळे धरणं त्या ठिकाणी भरण्यात येणार आहे. पांझरेला पूर आल्यामुळे सोनवद प्रकल्प देखील भरायला सुरुवात झालेली. सोनवद प्रकल्पामध्ये जवळपास 300 MCFTचा जलसाठा आज झालेला आहे आणि जवळपास 550-600 दशलक्ष घनफूट जलसाठा त्या धरणामध्ये देखील होणार आहे. असं अत्यंत जीवनदायी असणारं हे धरण आमच्या धुळे जिल्ह्यावासियांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे.
आदरणीय बाळासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न आणि उद्धव साहेबांनी मला दिलेली संधी याच्यामुळे धरण 2012 साली आम्ही पूर्ण क्षमतेने बांधू शकलो आणि या धरणाचे लाभ मिळायला आता सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या धरणाच्या माध्यमातून धुळे शहराचा कायमस्वरूपी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. या शहरासाठी असणारी अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना ही धुळे महानगरपालिकेमध्ये शिवसेना विरोधी पक्षात असताना या योजनेसाठी त्या काळामध्ये 80 लाखाची तरतूद करून या योजनेला चालना दिलेली आहे आणि आज ही योजना देखील कार्यान्वित झालेली आहे. आणि या बाबतीमधलं धरणची निर्मिती असेल, अक्कलपाडा योजना असेल, यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केलेलं आहे आणि म्हणून पक्षाचे नेते यांचं मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी आम्ही अत्यंत पवित्र भावनेने आम्ही या अक्कलपाडा धरणाचं जलपूजन केलं, उजव्या डाव्या कालव्याच्या पाण्याचं जलपूजन केलेलं आहे. आमचे शिवसेनेचे विधानसभा क्षेत्राचे आमचे संपर्क प्रमुख आणि निरीक्षक श्री सुनील पाटील साहेब जे खास करून मुंबईत आले ते आमच्यासोबत आहेत. जिल्हा प्रमुख अतुलभाऊ सोनवणे आहेत, आमचे सहसंपर्क प्रमुख महेशभाऊ बिस्तरी, आमचे महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशीलजी महाजन, शिवसेनेचे आमचे महानगरमधले सगळे पदाधिकारी आणि शिवसेनेचे ग्रामीण आणि शहरी भागातले पदाधिकारी या जलपूजन प्रसंगी आमच्या समेत उपस्थित आहेत.
शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आज सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही अक्कलपाडा जलपूजनासाठी या ठिकाणी आलेलो होतो. शिवसेनेचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये या धरणाला खऱ्या अर्थाने मूर्तरूप प्राप्त झालं. धुळे तालुक्याचे नेते आदरणीय रोहिदासजी पाटील यांनी जरी या धरणाची या ठिकाणी पाया रचला, पण त्याचा कळस रचण्याचं काम हे शरद पाटलांनी केलं. त्यामुळे या धरणावरती एक दरवर्षी आम्ही हे धरण जसं पूर्ण झालं तसं आम्ही या ठिकाणी जलपूजनाला येत असतो. यंदाच्या वर्षी धुळेकरांनी तीव्र पाणी टंचाई अनुभवली. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करत असताना त्या ठिकाणी महानगरपालिकेने टेस्टिंगच्या नावाखाली या धरणाचा लाखो दशलक्ष घनफूट, हजारो दशलक्ष घनफूट पाणी अक्षरशः वाया घालवलं. त्यामुळे धुळे तालुक्यातल्या 30 गावांना त्यांचं हक्काचं पाणी त्या ठिकाणी मिळालं नाही. या संदर्भामध्ये मे महिन्यापासून आम्ही सातत्याने माननीय जे जिल्हाधिकारी असतील, पाटबंधारे विभागाचे अभियंता असतील यांच्याकडे निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेटून मागणी केलेली आहे की यंदाच्या वर्षी जी लेवल स्टॉप या ठिकाणी 380 मीटरला केली जाते, 381 मीटरला लेवल स्टॉप त्या ठिकाणी केली जाते, यंदाच्या वर्षी धरणाची लेवल स्टॉप ही 382 मीटरला करण्यात यावी. वाढलेल्या 2 मीटरमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी या ठिकाणी वाढणार आहे ते पाणी उन्हाळ्यामध्ये या धुळे तालुक्यातल्या 30 गावातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सिंचनासाठी त्याचा लाभ होणार आहे. सोबत धुळे शहरासाठी अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेला देखील त्याचा लाभ होणार आहे. आणि याच माध्यमातून आम्ही परवाच्या दिवशी देखील जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की 380 लेवलला या ठिकाणी अक्कलपाडाची पाणी पातळी आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही उजव्या कालव्यातनं लगेच लागलीच हरण्यामाळ तलाव जो आज 50% त्या ठिकाणी भरलेला आहे, तो तलाव पूर्णपणे भरून घेऊन त्याच्या सांडव्यातनं पाणी नकाने तलावामध्ये सोडावं आणि नकाने तलाव देखील पूर्ण भरून घेण्यात यावा. या संदर्भामध्ये कालच जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा देखील केली. जिल्हाधिकाऱ्यांनी काल रात्रीच या संदर्भामध्ये आदेश दिलेले आहे आणि आज दुपारपासून ते पाणी उजव्या कालव्याद्वारे त्या ठिकाणी हरण्यामाळमध्ये टाकायला सुरुवात झालेली आहे.
तब्बल वर्षभरानंतर पांझरा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं सर्वत्र समाधान व्यक्त केलं जात आहे. पांझरा नदीच्या पाण्यामुळे धुळे शहरासह ग्रामीण भागातील नागरिक, शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतात. तसेच अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाची पाण्याची उंची 1 मीटर जास्तने वाढवण्यात यावी, डाव्या आणि उजव्या कालव्यातून हरण्यामाळ नकाने गोंदूर तलाव भरण्यात यावे अशी मागणी या आधीच संबंधित विभागाकडे शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. दरम्यान या जलपूजन प्रसंगी विजय सुळे, महेश मिस्त्री, अतुल सोनोने, शरद पाटील, किरण जोंधळे, भगवान करणकार, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, नाना वाघ यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.